महत्त्वाची breaking news येते. निवडणूक आयोगानं एक महत्त्वाची कारवाई केलेली आहे. योगी आदित्यनाथ आणि मायावती यांच्या पाठोपाठ आझम खान आणि मनेका गांधी यांच्यावर सुद्धा प्रचार बंदी घालण्यात आलेली आहे आणि आझम खान यांच्यावर 72 तासांची प्रचारबंदी असेल तर मनेका गांधी यांच्यावर 48 तासांची प्रचारबंदी असणार आहे. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
नाही, महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने योगी आदित्यनाथ आहे आणि सोबतच ज्या पद्धतीने बघितलं मायावती यांच्यावरही सकाळी जो निर्णय आला होता त्यांच्यावरती प्रचार अभियानावर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला. आता काही क्षणापूर्वी पुन्हा केंद्रीय निवडणूक आयोगाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आझम खान जे खास करून समाजवादी पक्षाचे नेते आहेत आणि रामपूर loksabha मतदारसंघातून निवडणूक लढत आहे, त्यांच्यावर देखील 72 तासाची बंदी टाकण्यात आलेली आहे. उद्या सकाळी 10 वाजेपासून ही बंदी लागू होणार. सोबतच मेनका गांधी ज्या सुलतानपूरमधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी वर्तमान केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्यावर देखील 48 तासाची बंदी टाकण्यात आलेली. याचा अर्थ असा होतो की भारतीय जनता पक्षाच्या दोन ज्येष्ठ नेत्यांवरती बंदी टाकण्यात आलेली आहे, योगी आदित्यनाथ आणि मेनका गांधी, त्यानंतर आझम खान आणि त्यानंतर सोबतच बघितलं आपण मायावती. म्हणजे महाआघाडीतले दोन नेते आणि भारतीय जनता पक्षातले दोन नेते या दोघांवरती बंदी टाकण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने का आज थेट सवाल केला होता इलेक्शन कमिशनला आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की तुम्हाला काही अधिकार आहे की नाही, यावर आता अधिकाराची जाणीव देण्याचा प्रयत्न.
नक्कीच. आणि अखेर जे बेताल वक्तव्य करणारे नेते आहेत त्यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं आता चांगलीच अद्दल घडवली आहे.